मराठी कथा शेतकरी पांडुरंग शेतकरी मेहनतीचा एक प्रवास. महाराष्ट्रातील एका छोट्याशा खेडेगावात पांडुरंग नावाचा एक शेतकरी राहायचा. तो साध्या कुटुंबातून आलेला, परंतु त्याच्या कष्टाळूपणामुळे आणि ध्येयवादामुळे त्याने आपली ओळख निर्माण केली. त्याच्या कुटुंबात पत्नी सावित्री, दोन मुले आणि एक वयोवृद्ध आई होती. पांडुरंगची शेती हा त्याचा कुटुंबाचा एकमेव आधार होता. शेतीची सुरुवात आणि आव्हाने. पांडुरंगाला पाच एकर जमीन वारशाने मिळालेली होती. ती जमीन खडकाळ आणि पाण्याच्या तुटवड्यामुळे फारशी उपजाऊ नव्हती. पांडुरंगने लहानपणापासून आपल्या वडिलांकडून शेतीची कामे शिकली होती. परंतु वडिलांच्या मृत्यूनंतर सर्व जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली. पाणी टंचाई, सतत बदलणारे हवामान आणि आर्थिक अडचणी या साऱ्याशी झुंज देत त्याने शेतीची वाटचाल सुरू केली. पहिल्या दोन वर्षातच त्याच्या हाती फारसा लाभ झाला नाही. खरीप आणि रब्बी हंगामातील पिके योग्य प्रकारे निघाली नाहीत. एकीकडे बँकेचे कर्ज फेडायचे होते, तर दुसरीकडे कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा होता. अशा परिस्थितीतही पांडुरंगने हार मानली नाही. त्याने विविध पिके घेण्याचा प्रयोग सुरू केला. तो शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि तुरीची लागवड करू लागला. नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार. पांडुरंगने आपल्या शेतीत आधुनिक पद्धतीचा उपयोग करण्याचा निर्णय घेतला. गावातील कृषी सहाय्यकांशी संपर्क साधून त्याने ठिबक सिंचन आणि सेंद्रिय खतांचा वापर शिकला. यामुळे पाण्याचा आणि खतांचा योग्य वापर होऊ लागला. त्याच्या कष्टामुळे त्याच्या शेतातील उत्पन्न हळूहळू वाढू लागले. पांडुरंगने केवळ पिकाचे उत्पादनच वाढवले नाही, तर गावातील इतर शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांनी सामूहिक शेती आराखडाही सुरू केला. सर्वांनी मिळून एक वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प उभारला, ज्यामुळे पाण्याचा पुरवठा सतत राहू लागला. कुटुंबातील संघर्ष. सावित्रीने नेहमीच पांडुरंगाला साथ दिली. ती घरची आणि शेतातील कामे सांभाळत असे. मुलांच्या शिक्षणासाठीही ते दोघे प्रयत्नशील होते. मात्र काही वेळा आर्थिक तणावामुळे घरात वाद होत. मुलांना चांगले शिक्षण मिळावे हे त्यांचे ध्येय होते, पण कधीकधी परिस्थितीमुळे ते शक्य होत नव्हते. तरीही पांडुरंगने कधीही शिक्षणाला दुय्यम मानले नाही. महात्मा गांधी रोजगार योजना आणि शेतकरी गट. सरकारच्या महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेचा उपयोग करून पांडुरंगाने आपल्या गावातील लोकांना काम मिळवून दिले. एकत्र येऊन त्यांनी गावात सिमेंटच्या गटारांची रचना केली, ज्यामुळे शेतीमध्ये पुराचे पाणी जाण्याचा प्रश्न मिटला. त्याचमुळे त्याने शेतकरी गटामध्ये सामील होऊन एक नवीन यंत्रणा सुरू केली. त्यांनी मिळून उत्पादने थेट बाजारात नेण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून दलालांचा हस्तक्षेप टाळता येईल. यामुळे त्याच्या उत्पादनांना चांगला भाव मिळू लागला. प्रेरणादायी यश. पाच सहा वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर पांडुरंगाची मेहनत फळाला आली. त्याच्या शेतीतील उत्पन्न चांगले होऊ लागले. त्याने तांदूळ, गहू, भाजीपाला आणि फळझाडांची लागवड केली. आपल्या गावातच नव्हे तर आसपासच्या गावांमध्येही तो आधुनिक शेतकरी म्हणून ओळखला जाऊ लागला. पांडुरंगने नुसती आर्थिक प्रगतीच सुधारली नाही, तर पर्यावरणस्नेही शेतीचाही प्रचार केला. गावातील तरुणांना त्याने शेतीत आधुनिक तंत्रज्ञान कसे वापरावे हे शिकवले. पुरस्कार आणि सन्मान. पांडुरंगाला स्थानिक प्रशासनाकडून आदर्श शेतकरी हा पुरस्कार मिळाला. त्याने जिल्हास्तरीय प्र प्रदर्शनात आपल्या उत्पादनांची मांडणी केली आणि कौतुकास पात्र ठरला. शेवटचा संदेश. पांडुरंगाच्या प्रवासाने एका गोष्टीवर शिक्कामोर्तब केले: मेहनत, धैर्य आणि नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार केल्याने असे यश मिळवता येते. त्याची गोष्ट फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणादायी आहे. शेतीसारख्या कठीण क्षेत्रातही तो उभा राहिला आणि आपले स्वप्न साकारले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.